मम्मी खाली आहे.
काय?
पोती खाली आहे.
कशाला?
हा,
कशाला? जा ताट बीट आण ना. आणती का? लवकर आण. आणू ताट आणायला गेली आता.
अजून नाही.
पाणी पाणी विणी सगळं आण आणू. ठीक आहे.
मम्मी.
एवढ्या कोपऱ्यात नाही ठेवायचं. मी काय एवढ्या लांब नाही जाणार आहे जेवायला, कळालं का? तिथंच ठेव, तिथंच ठेव.
पप्पाशी.
मग एवढं पप्पा कुठं बसणार? आणि ते ताट पार तिकडं ठेवलंयस तू. लवकर ये. आली का? आले. पाणी पण आण. बघ कुठं कुठं ठेवती कोपऱ्या कोपऱ्यात. हा, सगळं आण. आणू, आ भरून आणली का? बस ठेव खाली, हळू ठेव. तिकडं ठेव, तिकडं ठेव, तिकडं. हे बघ कुठं ठेवायला चालली हिनं. आता काय आणती? झाला आता. लवकर ये. चमचा हाय, चमचा ठेवून ये जा. हाय चमचा आणू, चमचा ठेवून ये. अन्वी, चमचा हाय, ठेवून ये. कशी आहे बघ, कशी करायला लागली.